आगामी लोकसभा निवडणुकांच्या पार्श्वभूमीवर गृह विभाग, महसूल विभाग तसेच राज्य उत्पादन शुल्क विभाग सतर्क झाले असून निवडणुकांमध्ये दारूचा वापर मोठ्या प्रमाणात केला जातो हे पाहता अनेक ठिकाणी बनावट मद्य देखील तयार केले जाते. या पार्श्वभूमीवर राज्य उत्पादन शुल्क विभागाच्या येवला पथकाला मिळालेल्या गुप्त माहितीनुसार मनमाड शहरात मध्यवर्ती ठिकाणी गल्ली नंबर 52 मधील गायकवाड चौकातील मिर्झा चाळ या ठिकाणी संशयित आरोपी मकसूद जाफर मिर्झा हा देशी भिंगरी नावाची दारू बनावटमध्ये तयार करताना एका खोलीमध्ये मुद्देमालासह आढळून आला. त्याच्या ताब्यामध्ये दारू बनवण्याचे साहित्य, देशी दारूच्या रिकाम्या बाटल्या, खोके, लेबल, एक चारचाकी वाहन, मोबाईल संच व इतर साहित्य मिळून 4,22,360 रुपयांचा मुद्देमाल जप्त करण्यात आलाय. सदरची कारवाई राज्य उत्पादन शुल्क विभागाचे उषा वर्मा, विभागीय आयुक्त, राज्य उत्पादन शुल्क विभाग नाशिक, शशिकांत गर्जे, अधीक्षक, राज्य उत्पादन शुल्क विभाग नाशिक, तसेच अमृत तांबारे, उपाधीक्षक यांच्या मार्गदर्शनाखाली राज्य उत्पादन शुल्क विभाग येवला विभागाचे निरीक्षक प्रकाश घायवट, दुय्यम निरीक्षक प्रवीण मंडलिक, सहाय्यक दुय्यम निरीक्षक अवधूत पाटील, शिपाई विठ्ठल हाके, अमन तडवी आदींनी ही कारवाई केली असून या कारवाईसाठी राज्य उत्पादन शुल्क विभाग सटाणा तसेच राज्य उत्पादन शुल्क विभाग मालेगाव आदींच्या पथकाने देखील सहकार्य करून परिश्रम घेतले, अशी माहिती माध्यमांशी बोलताना राज्य उत्पादन शुल्क विभाग येवला यांच्या वतीने देण्यात आली.
आज निरीक्षक येवला विभागाच्या पथकाने मनमाडमध्ये बनावट देशी दारू निर्मितीचा कारखाना उद्ध्वस्त केला आहे, ज्यामध्ये आम्ही एकूण 4,22,360 रुपये किमतीचा मुद्देमाल हस्तगत केला आहे. सदर कारवाईमध्ये एका इसमाला अद्यापर्यंत अटक झालेली आहे आणि पुढील तपास चालू आहे. ही केलेली कारवाई आम्ही आमच्या विभागाचे आयुक्त मान्य श्री सुर्वेशी साहेब, संचालक प्रसाद सुर्वे साहेब, त्याच्यानंतर विभागीय उपायुक्त उषा वर्मा मॅडम, अधीक्षक श्री शशिकांत गर्जे साहेब, उपाधीक्षक तांबारे साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली पार पडली. सदरची कारवाई आमच्या येवला विभागाच्या पथकाने तसेच सटाणा भारावी पथकाच्या पथकाने आणि मालेगाव विभागाच्या पथकाने सामूहिकरित्या पार पाडली. या गुन्ह्याचा पुढील तपास मी स्वतः प्रवीण मंडलिक, दुय्यम निरीक्षक करत आहे.
Dainik Bhramar साठी प्रतिनिधी दीपक सोनवणे, येवला.